हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची रस्सा भाजी. एकदम टेस्टी, चवदार आणि छान अशी झालेली आहे आपली भाजी. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे एका गॅसवरती दोन तीन कांदे घेतलेले आहेत आणि ते जाळीवरती भाजायला ठेवलेले आहेत आणि लगेच दुसऱ्या गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती खोबरं कट करून भाजायला घेतलेलं आहे. तर मी खोबरं हे असंच भाजून घेतलेलं आहे, त्याच्यावर तेल वगैरे काहीही घातलेलं नाही आहे आणि घालायची सुद्धा गरज नाही आहे, कारण की भाजीसुद्धा जास्त तेलकट होते त्यामुळे. तर आता ते थंड होईपर्यंत काय करते, इकडे मी आता बटाटे हे कुकरला वाफवून घेतलेले आहेत. तर साधारणतः मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, एक मोठं घेतलेलं आहे आणि एक छोटं घेतलेलं आहे. तर मी इथे गरम गरमच बटाट्याची साल काढून घेत आहे. हवं तर तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा बटाट्याची साल काढू शकता, पण मी इथे गरम गरमच काढून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला बटाट्याची साल काढून झाल्यानंतर काय करायचे, आपल्याला जे आपण खोबरं आणि कांदा जे भाजून घेतलेलं आहे ना, ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी खोबरं मिक्सरमध्ये बारीक काढून घेते आणि नंतर खोबरं मिक्सरमधून काढल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकते आणि ते सुद्धा बारीक करून घेते. तर पाहू शकता मी या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही लसूणसुद्धा घालू शकता, पण मी त्याच्यामध्ये नाही घातलेला. तर आता मी इकडे कुकरमध्ये भाजी करते, याचं कारण म्हणजे मी बटाटे कुकरमध्ये उकरलेले होते आणि म्हटलं दुसरं भांडं कशाला भरवायचं, म्हणून मी त्याच कुकरमध्ये आज बटाट्याची भाजी करणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर कुकरमध्ये सुरुवातीला मी घातलेलं आहे तेल, तुम्ही हवं तेवढं तेल घालू शकता. मी इथे दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तेल छान तापलं की नंतर त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला जिरे आणि मोहरीसुद्धा घालू शकता, पण मी नाही घातलेली. आणि नंतर घालायचं आहे आपल्याला ते खोबरं आणि कांद्याची जी पेस्ट काढलेली आहे ना, आपल्याला ती पेस्ट काढाय घालायची आणि छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला मीडियम गॅसवरती दोन मिनटासाठी. आणि नंतर त्याच्यामध्ये सुके मसाले घालायचे, ह ह हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची, मटन मसाला घालायचा, अंबारी मसाला असतो सुहाना तो घालायचा आणि आपल्या घरी जो मसाला असतो ना काळा मसाला आपण जो घरी बनवलेला असतो तो सुद्धा घालायचा आणि छान असे मसाले परतून घ्यायचे. तर आपल्याला हे कोरडं वाटत होतं थोडंसं, म्हणून मी त्याच्यामध्ये काय केले, थोडंसं पाणी घातले आणि छान असे मसाले हे परतून घेते कुकरमध्ये. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व सर्व मसाले हे कमी गॅसवरतीच परतून घेतलेले आहेत. काय करायचं, मसाले परतत असताना कधी पण गॅस हा कमी ठेवायचा, म्हणजे काय होतं मसालेसुद्धा करपत नाहीत आणि छान असं तेल सुटतं. आणि नंतर त्याच्यामध्ये मी घालते आता कोथिंबीर. कोथिंबीर घालूनसुद्धा आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे हे. आणि सतत आपल्याला काय करायचं आहे, हे मसाला हलवत राहायचा, जेणेकरून आपला मसाला खाली हा करपणार नाही आहे. तर पाहू शकता हा मसाला आपल्याला छान असा परतलेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये घालते मी पाणी. तर पाणी तुम्हाला जेवढं घालायचं तेवढं तुम्ही तुमच्या हिशोबानुसार घाला, तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे तेवढी तुम्ही पाणी घाला. मला मी इथे दोन ते अडीच ग्लास पाणी घालते. मला थोडी भाजी जास्त करायची आहे म्हणून मी अडीच ग्लास पाणी घालते. आणि आता आपण जे दोन बटाटे घेतले होते ना उकडलेले, त्याच्यापैकी एक बटाटा घ्यायचा आहे आपल्याला आणि ते असं भाजीमध्ये कुस्करून घालायचं आहे, जेणेकरून भाजीसुद्धा ही मिळून येते आणि एकदम छान होते. आणि काय करायचं, जे उरलेले एक बटाटा होतं ना त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे असं कट करून घेतलेलं आहे थोडं मोठ्या मोठ्या साईजमध्ये. तर लगेच आपल्याला ते बटाटा घालायचं आहे आणि आपल्याला चवीनुसार नमक घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला हा गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट घाल घातल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम छान अशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. आणि आपल्याला सुरुवातीला फुल गॅस केल्यानंतर थोडी भाजी अर्धवट शिजली की काय करायचं, मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि शेवटी शेवटी आपल्याला एकदम कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि एकदम तर्रीदार एकदम तर्री उतरलेली आहे आपल्या भाजीला, पाहू शकता तुम्ही. तर सर्व करण्यासाठी आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे आणि एकदम टेस्टीसुद्धा झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आजच्या भाजीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.